चला, खुशखबर घेऊन आलो आहे महिलांनो, तुमच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा झाले आहेत. मेसेज बघा, चेक करा. ज्या महिलांना भेटले नाही त्यांनी आजचा दिवस वाट बघा, नाही तर 30 तारखेच्या आत, 30 जानेवारीच्या आत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे महिलांनो. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे पैसे कधी येणार. तर महिलांनो, ज्या महिलांचे पैसे नाही आले त्यांचे 2 ते 3 दिवसात सर्वच महिलांचे पैसे येऊन जाणार आहे. चिंता करण्याची गरज नाही. सर्वात अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेबद्दल आम्ही असे अपडेट आणत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या महिलाला आत्तापर्यंत पैसे आलेले आहे, कोणत्या महिले या योजनेतून अपात्र झालेले आहेत आणि कोणत्या महिलांना हे पैसे मिळाले नाही. तर महिलांनो, सर्वात अगोदर बघू कोणत्या महिलांना पैसे आलेले नाही आत्तापर्यंत. ज्या महिलांना पैसे आलेले नाही त्या महिलांना येत्या 2 ते 3 दिवसात पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, चिंता करण्याची गरज नाही. तर ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यांना तर खुशखबर आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचे जे काही जानेवारीचा हप्ता आहे ते तुम्हाला मिळालेला आहे महिलांनो. तर आता ज्या महिला अपात्र झाल्या आहेत अशांचं काय? तर त्या महिला ज्यांनी स्वतःहून अर्ज मागे घेतलेले आहेत त्याच महिला अपात्र झालेल्या आहेत महिलांनो. सर्वात मोठी बातमी हीच आहे की ज्या महिलांनी स्वतःहून अर्ज माघारी केलेले आहे अशा महिलांना या योजनेचा आता लाभ होणार नाही. ज्या महिला अगोदरच या योजनेसाठी अपात्र होत्या त्या महिलांनासुद्धा लाभ होणार नाही. ज्या महिला पात्र आहेत अशाच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे, अशी बातमी समोर येत आहे महिलांनो. आता सर्वच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. इथून पुढे ज्या महिला अगोदर पात्र आहेत, ज्या या योजनेसाठी लाभार्थी आहेत, अशाच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. तर सर्वांनाच एक सांगू इच्छितो की कोणत्याही महिलांना टेन्शन घेण्याची गरज नाही.